श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. किचनमधील या पाच वस्तू कधीही संपू देऊ नका, घरात दारिद्र्य येते. स्वयंपाकघर देवघरा इतकंच पूजनीय मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्टीचे शुभ आणि अशुभ परिणाम आपल्याला मिळतात. असे म्हटले जाते की वास्तूच्या काही नियमांचे पालन केले तर आपल्याला शुभ फले प्राप्त होतात. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्टीचे शुभ आणि अशुभ परिणाम आपल्याला मिळतात. असे म्हटले जाते की वास्तूच्या काही नियमांचे पालन केले तर आपल्याला शुभ फले प्राप्त होतात. वास्तूनुसार स्वयंपाकघराची दिशा योग्य असायला हवी. तसेच स्वयंपाकघरात कोणत्याही वस्तू ठेवू नयेत, त्यामुळे लक्ष्मीदेवी नाराज होतात. वास्तुशास्त्रात स्वयंपाकघरातील कोणत्या पाच गोष्टी कधीही संपू देऊ नये, त्यामुळे देवी लक्ष्मी नाराज होऊन घरावर आर्थिक संकट येते. तर जाणून घेऊया त्याबद्दल सविस्तर. एक. तांदूळ. प्रत्येक धार्मिक कार्यात तांदळाचा वापर केला जातो. कपाळाला टिळा लावल्यानंतर तांदूळ अक्षता म्हणून लावले जातात. लग्न कार्यात देखील तांदळाला अधिक महत्त्व दिले आहे. वास्तुशास्त्रात तांदळाचा संबंध हा चंद्र आणि शुक्राशी येतो. तांदूळ या ग्रहांना मजबूत करू शकतो. तांदूळ हे शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे घरातील स्वयंपाकघरात तांदळाचे भांडे रिकामे ठेवू नका. असे केल्याने तुम्ही लक्ष्मीच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता. दोन. वास्तुशास्त्रानुसार घराच्या स्वयंपाकघरात पिठाची कमतरता भासू नये. पीठ संपण्याआधी घरी ते भरून ठेवायला आहे. पिठाचा रिकामा डबा तुमच्या कौटुंबिक जीवनातील कलहाचे कारण बनू शकतो. तीन. मीठ. जर तुमच्या स्वयंपाकघरात मीठ नसेल तर तुमच्या आयुष्यात अनेक समस्या येऊ शकतात. वास्तुशास्त्रात मीठ घरातील नकारात्मकता दूर करते. त्यामुळे स्वयंपाकघरातील मिठाचे भांडे रिकामे असल्यास ते भरावे. तुमच्या घरातील अनेक वास्तुदोष दूर करण्यासाठी मीठ प्रभावी ठरते. चार. हळदी. स्वयंपाकघरात हळदीची कमतरता कधीही नसावी. हळदीचा संबंध ज्योतिषशास्त्रात गुरुग्रहाशी सांगितला आहे. स्वयंपाकघरातील हळदीचे भांडे कधीही रिकामे ठेवू नये. हळदीच्या कमतरतेमुळे तुमच्या घरात समस्या निर्माण होऊ शकतात. घरात हळद ठेवल्याने कौटुंबिक जीवनात संतुलन राखले जाते. पाच. लवंगा.
घरात लवंगा ठेवल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी येते. लवंगाचे भांडे रिकामे ठेवल्याने आर्थिक चणचण भासू लागते. सहा. दूध. जुनी म्हण आहे की घर हे दुधाने भरलेलं असावं आणि अशात घरात धनसंपत्ती, पैसा येत असतो. म्हणून आपल्या घरातील दूध कधीच संपू देऊ नका. जर त्यातल्या त्यात आपल्या घरात अतिथी आले असतील आणि दूध संपले असेल तर हा त्यांचा पण अपमान समजला जातो. हिंदू धर्मात अतिथींना देवाचा दर्जा दिला जातो, म्हणून देवाची बरकत नष्ट होते अशी मान्यता आहे. तसंच दूध नेहमी झाकून ठेवावे. दूध उघडं कधीच ठेवू नये. दूध उघडं राहिलं तर घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.